मित्रांनो, ज्या महायुतीने निवडणुकीच्या आधी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये अनेक योजनांचा पाऊस पडला होता. त्यावेळी न निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला खूप मोठे यश मिळाले. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली. शपथ घेत असताना एकनाथ शिंदे यांची आपण नाराजी आपण सर्वांनीच पाहिली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा सुद्धा विस्तार झाला. पंधरा डिसेंबर रोजी नागपूरमध्ये राजभवनामध्ये येथे शपथविधी झाला. त्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री व सहा राज्यमंत्र्यांना शपथविधी झाला. त्यामध्ये भाजपकडून एकोणीस मंत्री आम सॉरी मंत्री किंवा आमदार आपण त्याला बोलू शकतो. शिंदे गटाकडून अकरा व अजित पवाराकडून नऊ आमदारांनी शपथ घेतली. त्यानंतर नागपूरमध्ये ह हिवाळी अधिवेशन पार पडले. त्यामध्ये महायुती युतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टींची घोषणा केली होती त्या अनेक प्रमा केल्या होते. त्यामध्ये प्रामुख्याने Ladki bahin yojana व शेतकरी कर्जमाफी या घोषणा प्रामुख्याने केल्या होत्या. या घोषणांबद्दल फडणवीस यांनी बोलण्यास थोडी टाळाटाळ केल्याचे आपण सर्वांनी बघितले आहे. निवडणूक होण्याच्या आधी एकनाथ शिंदे सरकारच्या सरकारने प्रत्येक महिलांना दीड हजार रुपये पात्र महिलेस भेटत होते. त्यानंतर त्यांनी आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एकवीसशे रुपये दिवशी आपल्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध केले. निवडणूक लागून आता एक महिना झाला तरी लाडक्या बहिणीस एक रुपयासुद्धा त्यांच्या खात्यात मिळालेला नाही. या दरम्यान विधानसभेतील गुरुवारच्या शेवटच्या सत्रामध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची सूचना दिली. मुख्यमंत्री बोलताना असे म्हणाले की जुलै ही योजना आपण जुलैपासून चालू केली होती, म्हणजे जुलै ते नोव्हेंबर असे पाच महिन्यामध्ये मै पाच महिने ही योजना चालली आणि पाच महिन्याचे पैसे हे लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पडले होते, महिलांच्या खात्यात पडले होते. यानंतर आचार आचारसंहिता चालू झाल्याने महिलांना डिसेंबर महिन्याचे जो काही हप्ता होता तो भेटला नाही. यानंतर महायुतीचे सरकार आल्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये याचे पैसे जमा होतील असे सांगितले होते, परंतु महायुतीचे सरकार येऊन एक महिना झाला तरी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसून हे कधी जमा होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिवेशनामध्ये बोलताना मुख्यमंत्री असे म्हणाले की महायुती सरकारने सुरू केलेली एक योजना बंद पडणार नाही, तसेच लाडकी बहीण योजना ही सुरू राहील. अधिवेशन संपताच डिसेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होतील असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. याबद्दल कोणतीही शंका नाही. यामध्ये या योजनेची या या योजनेमध्ये जे निकष आहेत ते निकष तसेच राहतील, यामध्ये कोणते बदल केले जाणार नाही असेही देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितले. यानंतर त्यांनी सांगितले की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपला हा भाऊ नवीन असल्यामुळे या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओमध्ये काय चुका झाल्या असतील ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता.